शेगांव येथे राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धेचे आयोजन. शतक महोत्सवी वर्षानिमित्त राजमाता जिजाऊना मानवंदना म्हणून राजमाता जिजाऊ चषकाचे आयोजन. ना. प्रवीणभाऊ दरेकर. राज्यातील बॉक्सिंग प्रेमींनी लाभ घ्यावा. कार्याध्यक्ष विठ्ठलराव लोखंडकार. शेगांव दिनांक 9 डिसेंबर 2025 पासून 14 डिसेंबर 2025 पर्यंत महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग संघटनेतर्फे शतक महोत्सवी वर्षात वरिष्ठ पुरुष व जिजाऊ चषक युवा महिला स्पर्धेचे शेगाव येथे आयोजन केले आहे. या स्पर्धेचे आयोजक बुलढाणा जिल्हा बॉक्सिंग असोसिएशन आणि महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशन संघटनेच्या माध्यमातून संतनगरी शेगांव येथे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले आहे.
प्रवीण भाऊ दरेकर जे आमच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत, आम्ही मागणी केली होती की बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या बॉक्सिंगचे मुलं आणि मुलींची स्पर्धा इथे व्हावी आणि त्यांनी सांगितलं की जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यात करताय तर राजमाता जिजाऊ कप त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी आपण महिलांसाठी करूया अशा प्रकारचं त्यांनीसुद्धा सूचना केली आणि त्याला मान्यता दिली. मी त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. संत शेगाव नगरी गजानन महाराजांची आणि मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा मा जिजाऊंचं स्मरण करून तो कप आम्ही सुरू करतो आहे. या महाराष्ट्र राज्यातून चांद्यापासून बांद्यापर्यंत 500 ते 550 सगळे खेळाडू इथे हजर राहणार आहेत, जे जिल्हा संघातून प्राथमिकून इथे सिलेक्ट होऊन येतील. त्या विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे. त्यांना राजकीय सॉरी नोकरीमध्ये आणि सगळ्या ठिकाणी 5% आरक्षण असल्यामुळे त्यांचा तिथे खूप फायदा होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्या इथून जिल्ह्यातील जे जे चांगले विद्यार्थी आहेत, खेळाडू आहेत, त्यांना या बॉक्सिंगबद्दलचं प्रेम वाढावं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही एक मोठी एक स्पर्धेचं आयोजन, भव्यदिव्य आयोजन आपल्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून शेगाव शहरात अशा प्रकारचं झालं नसेल इतकं चांगलं आयोजन प्रवीण भाऊच्या मार्गदर्शनात आम्ही इथे आज करत आहोत. सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकरांनी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ फडणवीस, क्रीडामंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब, आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब, रक्षाताई खडसे आणि अनेक केंद्रीय आणि राज्याच्या मंत्र्यांना आमंत्रित केलेलं आहे. या विभागाचे सन्माननीय आमदार जे आमचे स्वागत अध्यक्ष आहेत आदरणीय संजयरावजी कुटे साहेब, त्यांच्या सौभाग्यवती महिलांसाठी त्यांनी काल मला